गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव एमआयडीसीतील मोरया केमिकल कंपनीत बुधवारी भीषण आग लागली. या आगीमुळे बॉयलरचा स्फोट झाला. या अग्नितांडवात दोन जणांचा जागीच भाजून मृत्यू झाला, तर पाच जणांची प्रकृती गंभीर आहे. यातील काही जखमींना खाजगी तर काहींना जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी Republican Party of India Athawale गटाचे महानगराध्यक्ष Aniladkmol यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली व एमआयडीसीत झालेल्या स्फोट प्रकरणी सखोल चौकशी व्हावी, तसेच मृत्यू पावलेल्यांना प्रत्येकी 10 लाख व जखमी झालेल्यांना प्रत्येकी 3 लाख रुपयांची मदत मिळावी यासाठी निवेदन दिले. यावेळी रिपाईचे महानगराध्यक्ष अनिल अडकमोल, अनिल लोंढे, किरण अडकमोल, हरीश शिंदे, प्रताप बनसोडे, गौतम सरदार, आनंद गायकवाड सह रिपाईचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती. धर्मेंद्र राजपूत, JALGAON TIMES NEWS.
दिनांक 17 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता MIDC येथील Morya Global Limited company, chemical company, की त्या ठिकाणी बॉडी स्प्रेचा रसायन, ज्वलनशील रसायन त्या ठिकाणी तयार होतं. त्या ठिकाणी सकाळी 9 वाजता स्फोट होऊन त्या त्या दिवशी 2 जण जागेवर ऑन the spot मयत झाले, होरपळून मयत झाले. आणि काल उपचार सुरू असताना काल 2 जणांचे मयत झाले. एकूण असे 4 लोक त्यामध्ये निष्पाप लोक त्या ठिकाणी मयत पावलेले आहेत. आणि 18-19 लोक आजही 90% कोणी भाजले, कोणी 80% भाजले, कोणी 70% भाजले, कोणी 60% भाजले. अशा कंडिशनमध्ये आज रोजी त्यांचा उपचार, खाजगी उपचार चालू आहेत. आणि नंतर असं कळलं की त्या ठिकाणी जे काही सुविधा असेल, जे काही सुरक्षा व्यवस्था असेल, ते सर्व धाब्यावर ठेवून, नियम धाब्यावर ठेवून त्या कंपनी अशी चालत होती की राम भरोसे जसं ते कंपनी चालू होती. परंतु आज रोजी त्या लोकांचा जीव गेलेला आहे. ते गरीब लोक आहे, कष्टकरी लोक आहे, कामगार लोक आहे, कोणाचा एकुलता एक माणूस गेला आहे, कोणाचा करता धारता गेला आहे, की आज त्यांचे उपासमारीची वेळ त्या परिवाराला आलेली आहे. हे होत असताना आज तिसरा दिवस उलटूनसुद्धा त्या कंपनी व्यवस्थापकाकडून त्या लोकांवर अजूनही कोणतीही आर्थिक मदत देण्यात आली नाही. आज माननीय कलेक्टर साहेबांची भेट घेऊन आम्ही विनंती केलेली आहे की शासनाने, शासन तर मदत करेल, परंतु कम करू जे कंपनी आहे, जे केमिकल कंपनी आहे, त्यांनी मयताच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाखाची मदत द्यावी आणि जे गंभीर जखमी आहेत की त्यांचं शरीर आजसुद्धा निकामी झालेलं आहे, त्यांनासुद्धा शासन कंपनीने 3 लाखाची मदत द्यावी आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून राज्य सरकारने, आपण पाहत असताना लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे, आदर्श आचारसंहिता ही लागू झालेली आहे, परंतु त्या आचारसंहिताचं उल्लंघन होणार नाही, कायद्याचा भंग होणार नाही. सरकारने निवडणूक आयोगाची चर्चा करून आयोगाची चर्चा झाल्यानंतर त्यांनाही शासनाने मदत करावी अशी आज मागणी घेऊन आम्ही आज कलेक्टर साहेबांची भेट घेतलेली आहे. आणि भविष्यामध्ये MIDCचं जे काय औद्योगिक जे अधिकारी असतील त्यांनीसुद्धा अशा घटना घडणार नाही. दर 3 महिन्यांनी असेल, 1 महिन्याने असेल, 6 महिन्यांनी असेल, त्या सर्व MIDCतील जे कंपनी आहे जी त्या ठिकाणी रसायन तयार होतं, जे उष्णघाताच्या काळामध्ये एवढा ताप टेम्परेचरच्या काळामध्ये मला अशी माहिती मिळाली की त्या ठिकाणी 200चं त्याचं जो क्लायमेट पाहिजे त्या कंपनीमध्ये, बाकी त्या दिवशी 350चं क्लायमेट त्या ठिकाणी होतं. आपण पाहत असणार की सर्व महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा हा हायस्पॉट म्हणून उष्णघाताच्या पुढे गेलेला आहे, परंतु त्या व्यवस्थापकाने त्या लोकांची कोणतीही काळजी न घेता, त्यांच्या परिवाराची कोणतीही काळजी न घेता फक्त आपल्या फायद्यासाठी त्या लोकांचा जीव या ठिकाणी गेला. मी असं त्याचा निषेध करतो आणि भविष्यात अशी घटना घडू नये यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन केलेलं आहे आणि त्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल, त्यांना ते लोक, मी त्या दिवशीसुद्धा त्या ठिकाणी होतो की त्या लोकांची अशी कंडिशन आहे की त्यांना संध्याकाळीसुद्धा जेवणासाठी खाण्यासाठी पैसे नाही, अशी त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे. तर शासनाने असेल, कंपनी व्यवस्थापकाने असेल, वेळ न जावरता लोकशाही मार्गाने का असेल ना त्यांना तात्पुरती तत्काळ काही न काही मदत द्यावी अशी आज आम्ही मागणी केलेली आहे. आज माझ्यासोबत अनिल लोंढे आहे, गौतम सरदार आहे, किरण Aniladkmol आहे, हरीश शिंदे आहेत, प्रतापराव बनसोडे आहेत, आनंदजी गायकवाड आहे, नवाज खान आहे, माझे सर्व पदाधिकारी, अक्षय बोदळे, माझे सर्व RPIचे भदाने आहेत, सर्व पदाधिकारी भीमराव सोनवणे आहेत, सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि आम्ही आज हे केलेले आहे की त्यांना मदत मिळावी आणि भविष्यात अशा घटना घडत असतील तर Rpi Republican party हे रस्त्यावर उतरून उग्र स्वरूपाचे आंदोलन करेल. कारण ठीक आहे, आपण समजू शकतो, परंतु आज कोणा जीवावर कोणा जीवितहानी होत असेल आणि कंपनी व्यवस्थापक त्याला दुर्लक्ष करत असेल तर याचा आम्ही निषेध करतो आणि या घटनेची निपक्षपणे सखोल चौकशी करण्यात यावी. आजच्या प्रसंगी मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आव्हान.